नमस्कार. रागिणी विचार करत असते, काही झालं तरी या भूमीच्या मुलीला मला मारून टाकलं पाहिजे, तिला नाही तर तिथून कुठेतरी दुसरीकडे नेऊन सोडलं पाहिजे. एक ना एक दिवस तिला समजेलच की पारितोषची मुलगी हीच भूमीची मुलगी आहे. हे जेव्हा तिला कळेल ना तेव्हा तिला परत तिची मुलगी मिळेल आणि मग तिला सगळी सुखं तिच्या पदरात पडतील. मला तिला बाळापासून तिच्या लांबच ठेवायचं आहे. हे सुख तिला मला कधीच उपभोगू द्यायचं नाही आहे. आईचं सुख मला तिला कधी मिळूच द्यायचं नाही आहे. ती आईच्या सुखापासून वंचित राहिलीच पाहिजे. म्हणून रागिणी हा विचार करून पारितोषच्या घरी येते. आता पारितोष हा कामाला गेलेला असतो आणि अमोली ही किचनमध्ये असते आणि रूममध्ये बाळ एकटंच असतं पाळण्यात झोपलेलं. आणि आता रागिणी तोंडावर स्कार्फ बांधून घरात शिरते आणि डायरेक्ट अमोली किचनमध्ये बघते आहे आणि ती लगेच क्षितिजाच्या रूममध्ये येते आणि क्षितिजाला पाळण्यातून उचलून घेणार तोच तिथे आता पारितोष येतो. पारितोष कामावरून नुकताच आलेला असतो. आता रागिणीने उचलून घेतल्याबरोबर लगेच क्षितिजा रडायला लागते आणि अमोलीसुद्धा धावत येते आणि बघतात तर काय, क्षितिजा रागिणीच्या हातात असते. पारितोष म्हणतो, कोण आहेस तू, कोण आहेस आणि माझ्या मुलीला का उचलून घेतलं आहेस? काय करायचं आहे तुला? माझ्या मुलीला पळवून नेत होतीस की मारून टाकत होतीस? काय करायचं आहे का तुला? आत्ताच्या आत्ता माझ्या मुलीला खाली ठेव, नाही तर मी बघ काय करेन. मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन लावतोय. अमोली, पोलिसांना फोन लाव. तेव्हा रागिणी म्हणते, जर पोलिसांना फोन केलास ना तर तुझ्या बाळाला इथेच मारेन मी. तेव्हा लगेच पारितोष म्हणतो, मग माझ्या बाळाला आत्ताच्या आत्ता खाली ठेव. आणि आता रागिणी क्षितिजाला खाली ठेवते, पाळण्यात ठेवते आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. तोच परत पारितोष मागून येऊन तिला पकडतो आणि तिच्या तोंडावरचा स्कार्फ बाजूला करतो आणि बघतो तर काय, त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ती बाई बाळाला क्षितिजाला मारायला आलेली ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून ती रागिणी असते. तो म्हणतो, रागिणी पटवर्धन, तू आणि माझ्या बाळाला मारायला आलेलीस का, कशासाठी? आता मी तुला सोडणार नाही. आता मी स्वतः पोलिसांना फोन करणार आहे, नाहीतर मी तुला पोलीस स्टेशनला फरफटत नेणार. आणि पारितोष स्वतः रागिणीला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन जातो आणि सांगतो, या बाईने माझ्या मुलीला, लहान मुलीला मारण्याचा प्रयत्न केला आहे. वेश बदलून ती माझ्या घरात शिरली आणि माझ्या मुलीला मारण्याचा प्रयत्न करत होती. आता मात्र रागिणीचा प्लॅन सगळा फ्लॉप झालेला असतो, कारण ती रंगेहात पकडलेली असते. आता पोलीस लगेच रागिणीला अटक करून घेतात. आता लगेच अमोली पारितोषला मिठी मारते आणि म्हणते, पारितोष, आता आपल्या बाळाला काही झालं असतं तर मी ना स्वतःला कधीच माफ केलं नसतं. पारितोष म्हणतो, अगं अमोली, जरा बाळावर पण लक्ष ठेवत जा. किचनमध्ये घुसलीस की तुझं बाहेर लक्षच नसतं. मागच्या वेळेस पण अशीच आपलं बाळ कोणीतरी पळवून नेलं होतं. किती वेळा क्षितिजाच्या जीवावर बेतला आहे, तू नीट लक्ष ठेव ना जरा. तेव्हा अमोली म्हणते, इथून पुढे आता मी जिथे जिथे जाईन ना तिथे क्षितिजाला घेऊन जाईन. आता पारितोषने आपल्या मुलीचा जीव वाचवलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.